केलंय उपकार ऐसे काय बापण ऐसी करी माय. अहो इतके उपकार केले संतांनी, आई बापानेही एवढे उपकार आमच्यावर केले नाही एवढे उपकार संतांनी केले, पण संतांच्या उपकारामधून त्यां आम्ही काही उतराई होऊ शकत नाही, त्यांचे ऋण आम्ही काही फेडू शकत नाही. बरं, माझा भगवंत कधी आवाज दिल्यावर येत नाही का माईबाप? देवाला अंतकरणापासून हाक मारावी आणि भगवंत प्रकट न व्हावा असं कधी झालंय का माईबाप? पण तेवढी श्रद्धा आपली त्या कशाची लागते, तेवढ्या पात्रतेची श्रद्धा लागते माईबाप. संतांचा अधिकार होता, आपला अधिकार नाही, आपली पात्रता नाही, पण तरी सुद्धा आपण भगवंतापर्यंत जर गेलो, मी म्हणते एकदा नाही दोनदा नाही, कधीतरी भगवंत साथ घालेल, आपल्या आवाजाला कधीतरी भगवंत साथ घालेल. कारण भगवंत इथे कशातच नाही असं आहे का? अहो जळी स्थळी भरला
विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल
जळी स्थळी भरला,
आरिता ठाव नाही उरला,
रिता ठाव नाही उरला.
ए आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठल विठ्ठलची
माझ्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल,
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, त्याच्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी भरला मायबाप. अहो प्रत्येक ठिकाणी माझा भगवंत आहे, पण तो भगवंत ओळखण्याची गरज आहे मायबाप. भक्त प्रल्हाद प्रत्येकाला माहिती आहे मायबाप, भक्त प्रल्हाद राक्षसाच्या कुळात जन्माला आल्यानंतर सुद्धा भक्त प्रल्हादाला नारायण नारायण नाम स्मरण करण्याची प्रचंड इच्छा झाली. भगवंताचं भगवंताच्या चरणी त्यांचं अंतकरण विलीन होत गेलं आणि प्रत्येक वेळीस भक्त नारायण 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 नारायण.
हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा.
ओम नमो नारायणा.
ओम नमो श्री नारायण. ओम नमो श्री नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण.
हा बद्री नारायण नारायण नारायण.
भगनी नारायण नारायण नारायण.
हा श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
हा नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. नारायण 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 नारायण. नारायण नारायण जय जय गोविंद हरे. नारायण नारायण जय जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण गोपाल हरे. जय गोविंद हरे जय जय गोपाल हरे. गोविंद हरे जय जय गोपाल हरे. जय गोविंद हरे जय जय गोपाल हरे. गोविंद हरे जय जय गोपाल हरे.
सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा मायबाप. असं तर का बरं तो भगवंत आपल्यापर्यंत येणार नाही मायबाप? आणि असं इतकं सुंदर भजन माझे प्रल्हाद करायचे. आणि असं भजन करत असताना चौदा प्रकारे प्रल्हादाला शिक्षा केली गेली मायबाप. उकळत्या तेलात सुळावरून सोडलं, चढावरून सोडलं, हत्तीच्या पायी दिलं, अनेक शिक्षा प्रल्हादाला केल्या. पण प्रल्हादाने मात्र भगवंताची भक्ती कधी थांबवली नाही मायबाप. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. भक्ताला भगवंत पायाजवळ ठेवतो आणि दुर्जनाला त्याच्या वाटेवरून कसं बाजूला करायचं हे सुद्धा भक्ताला माहीत, भगवंताला माहीत असतं माईबाप. आणि अशी हा भक्त, अशी ही भक्ती करणारा हा प्रल्हाद. आणि भगवंत प्रकट झाला, नरसिंह अवतारात प्रकट झाला हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी. मागणीच अशी केली होती की दारात नाही घरात नाही, दारात नाही घरात नाही, रात्र नाही दिवस नाही. मारताना भगवंताने कसं मारावं, अस्त्र नाही शस्त्र नाही. बघा, घरात नाही दारात नाही, रात्र नाही दिवस नाही, अस्त्र नाही शस्त्र नाही, आणि असं मरण देणार असशील तर दे भगवंता, कारण मरणच एवढं आहे म्हणून अशी मागणी होती माईबाप. पण भक्त प्रल्हादाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवंतानी काय केलं माईबाप, नरसिंह अवतार प्रकट केला आणि त्यांच्या वाघ नख्यांनी मधल्या दारामध्ये फाडलं माईबाप. तो येतो, पण तशी साथ घालावी लागते त्या भगवंताला, तेव्हा तो येतो.